समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील मांडवे येथील माजी सैनिक दहिवडीचे दुय्यम निबंधक धनाजीराव कृष्णा खाडे आणि प्राथमिक शिक्षिका हरिभक्त पारायण मालती खाडे यांचे सुपुत्र योगेश कुमार आणि निंबोडी येथील दिलीपराव भगवान घोळवे यांची सुकन्या ऋतिका यांचा शुभविवाह बारामती येथील जयश्री गार्डनच्या भव्य दालनात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, आमदार जयकुमार गोरे यांचे पिताश्री भगवानराव गोरे, पिंपरी चिंचवड प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाभाऊ खाडे, म्हसवडचे माजी नगराध्यक्ष विजय सिन्हा, माजी समाज कल्याण सभापती मानसिंगराव माळवे, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुनराव काळे, बाळासाहेब खाडे, दादासाहेब काळे, बाजार समितीचे माजी सभापती श्रीमंत पाटील, सिद्धार्थ गुंडगे, शिवसेनेचे अनिलभाऊ सुभेदार, शंकर विरकर, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर संतोष गोडसे, भाजपचे वडूज शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, तहसीलदार चंद्रशेखर सानप, माजी प्राचार्य दिलीपराव डोईफोडे, उद्योजक अप्पासाहेब पुकळे, रामदास माने, नंदकुमार राऊत सो अवर सचिव मंत्रालय मुंबई अजित पवार, किसन सावंत आबा, करण विजय सिन्हा, डॉक्टर विवेकानंद माने, शिक्षक बँकेचे माजी अध्यक्ष नवनाथ जाधव, माये खाडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अनिल पवार, दत्तात्रय घारगे, सूर्यभान जाधव, सेवानिवृत्त डी I जी श्री बुधावले, तडवळेचे माजी सरपंच भास्कर शेठ खाडे, हरिभक्त पारायण गमरे गुरुजी, हरिभक्त पारायण घोळवे महाराज, जयकर खाडे, प्रमोद खाडे, आबासाहेब जाधव, पोपट माळवे, दिलीप बनसोडे, सौ शशिकला जाधव आदींसह महसूल आणि नोंदणी विभागातील अधिकारी, कर्मचारी, शिक्षक वर्ग, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येरळा परिवार संस्थापक धनंजय क्षीरसागर, शिक्षक समितीचे सहसचिव उमेश पाटील यांनी सूत्रसंचालन केले. दरम्यान मांडवे येथे झालेल्या स्वागत समारंभास आमदार जयकुमार गोरे, काँग्रेसचे नेते रणजित भैया देशमुख, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडे, अप्पर तहसीलदार श्री जंगम अहिरेसो, नायब तहसीलदार श्री वाटे, श्री भुजबळ, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, माजी सभापती संदीप मांडवे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, नाशिकचे मनसे नेते Namdev Patil, doctor Vijay Katkar, doctor Prashant Sanam, doctor Akbar Kazi, doctor Sajid Shah, doctor Shubhangi Katkar, उद्योजक तुकाराम घोलप, कीर्तनकार राधाताई सानप, ए पी I Sonawane, मुद्रांक अधिकारी पाटील, श्री साळुंखे, संतोष जाधव, सोमनाथ भोसले, विशाल बागड, राजाराम खाडे, डॉक्टर नितीन खाडे, दहिवडीचे डॉक्टर पाटील, डॉक्टर ओंबासे आदींसह शेकडो हितचिंतकांनी उपस्थित राहून वधूवरांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान या निमित्तानं आयोजित केलेल्या वसंतराव पाटोळे यांच्या जागरण गोंधळ कार्यक्रमात श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. तर या सोहळ्याच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणात अन्नदान करण्यात आले.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, शेत शेतकरी क्षेत्रातून सर्व उपस्थित मान्यवर या ठिकाणी आला आणि अक्षतारूपी आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही उपस्थिती लावली, त्याबद्दल मी गोळवे आणि खाडे कुटुंबाच्या वतीने आभार मानतो. सर्वांनी उपस्थिती लावली त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक हृदयापासून आभार मानून मी पुढील
शुभमंगले स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं.
संप्रदायाच्या वतीनं आणि इष्टमित्रांच्या वतीनं यांना दीर्घायुष्य आणि त्यांचा प्रपंच सुखाचा हो एवढी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करून थांबतो. रामकृष्ण हरी.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, चिरंजीव योगेश कुमार आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी ऋतिका यांच्या विवाहाचं आग्रहाचं आमंत्रण स्वीकारून आपण सर्वजण इथं वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी खाडे परिवार आणि घोळवे परिवारांच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि मी धन्यवाद देतो. आपण सर्वजण इथं उपस्थित राहून आम्हाला म्हणजे आमच्या परिवारांना आपण शुभाशीर्वाद देण्यासाठी आलात, त्याबद्दल पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आणि आभार.
हॅलो, खूप वेळ झाला.
नमस्कार, मी धनाजी कृष्णा खाडे, दुय्यम निबंधक, मान दहिवडी.
नमस्कार, मी सौ मालती धनाजी खाडे, प्राथमिक शिक्षिका, शाळा मांडवे.
आमचे चिरंजीव योगेश कुमार आणि चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी ऋतिका यांच्या विवाहाप्रित्यर्थ आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात. त्या
बटन चालू कर.
पाणी आलं बघा बघा, ते बंद केलं का? कॉक चालू आहे का बघा. ते आडवा करा, ते वर गेलं बघा पाणी, पाणी वर गेलं, ते आडवा करा. नाही नाही, आडवाच आहे, आडवा आहे. हम्म. द्या मारून.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी धनंजय उर्फ जॉबर साबळे, सूरज भांडवलकर, बारामती. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.